घुले महाराज, वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत महंत होऊन गेले, परंतु आपणही आपल्या विचारातून समाजाची सेवा करत असताना आपल्या हातून 3 ग्रंथाचं प्रकाशन झालं नुकतंच, काय वाटतंय आपणास?
समाजाच्या वारकरी संप्रदायाच्या हाती स्वानंद सुखनिवासी जोग महाराज प्रवचन मालिका हाती देताना खूप आनंद वाटतोय, कारण समाज हा तत्वज्ञानापासून दूर गेलेला आहे सध्या तरी. म्हणून गुरुवर्य धुंडा महाराज देगलूरकर, आचार्य वेदांत वाचस्पती काव्य तीर्थ जगन्नाथ महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आशीर्वादाने, प्रेरणेने, त्यांच्या आज्ञेने ग्रंथ लिहिण्याचं काम हाती धरलं आणि ते ज्ञानराज मौलींनी निर्विघ्नपणाने तडीसही नेलं. खरं तर तो माझा अधिकार नव्हता, परंतु अधिकार नसतानाही तुम्ही संत माझी कडा, जिठीचा कराल बहुडा, एरवी तरी मी मूर्खू, परंतु संत कृपा दीपकू सोजूळ असे या उक्तीप्रमाणे या संतांच्याच किंवा नीतीच्याच मनात आलं आणि लवकरात लवकर माझ्यासारख्या संसारिक जीवनामध्ये स्वानंद सुखनिवासी जोग महाराज सांप्रदायिक प्रवचनमालाचे 1, 2, 3 भाग प्रकाशनही झाले.
सांप्रदायिक प्रवचनमालेचा पहिला भाग आपण आळंदीमध्ये प्रकाशन केला आणि ते सर्व भक्तांनाही आवडला. त्याचबरोबर आपण सर्व भक्तांची मागणी घेत आपण दुसराही सांप्रदायिक प्रवचनमालेचा दुसरा भागही आपण आळंदी येथेच प्रकाशन केला. आता सांप्रदायिक प्रवचनमालेचा तिसरा भागही आपण आळंदीमध्येच प्रकाशन केला. यावेळेस कोण कोण मान्यवर उपस्थित होते?
यावेळेस हरिभक्ती परायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक उपस्थित होते. वारकरी संप्रदायाचे वारकरी महामंडळाचे अध्यक्ष प्रकाश महाराज बोधले हे पण हजर होते. वैराग्यमूर्ती हरिभक्ती परायण नामदेव महाराज ढवळे हे उपस्थित होते. ज्यांची ज्ञानेश्वरी कंठस्थ आहे असे ज्ञानेश्वर महाराज गोरे उपस्थित होते. धर्मभूषण अच्युत महाराज कांसोरकर हेही उपस्थित होते. अशा आणि या तिन्ही भागाला आवर्जून परभणीचे खासदार डॉक्टर आपलं खासदार माननीय बंडूभाऊ जाधव साहेब संजय भाऊ जाधव साहेब हे उपस्थित, तिन्ही प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये अनेक आपण कीर्तन सेवेच्या माध्यमातून आपल्या अमृतवाणीतून आपल्या भक्तांना आपण शब्दरूपी म्हणजे समाज उपयोगी त्यांना उपयोगात येता येईल अशा पद्धतीने प्रवचन किंवा कीर्तन करतात, परंतु शब्दरूपात आपण ही मांडलं आणि आपले प्रवचन मालेचे तीन भाग आपण निर्माण करण्याची गोडी आपल्याला कशी निर्माण झाली?
त्याचं कारण असं झालं की पूर्वी जेव्हा जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्था निर्माण केली तेव्हा कथेकडेच लोक वळलेले होते. ते तत्वज्ञानाकडे खेचून आणण्यासाठी मामासाहेब दांडेकर, मारुतीबुवा कुरे, मारुतीबुवा गुरव यांनी प्रयत्न केले. बंकर स्वामी महाराज आपल्या बीड जिल्ह्याचं एक नररत्न, यांनी वारकरी शिक्षण संस्था निर्माण केली. पण अलीकडे या पुन्हा 20 वर्षामध्ये पुन्हा समाज तत्वज्ञानापासून दूर गेला, संत चरित्रापासून दूर गेला आणि कथेकडे वळला. आणि त्यासाठी जगन्नाथ महाराज पवार यांनी खूप प्रयत्न केले. पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या कीर्तनाद्वारे, ज्ञानेश्वरीच्या प्रवचनाद्वारे गुरुवर्य धोंडा महाराज देगलूरकर, शंकर महाराज कंधारकर यांनी खूप प्रयत्न केले तत्वज्ञानाकडे खेचून आणण्यासाठीच. आणि त्यातच परमपूज्य जगन्नाथ महाराजांची वाणी गेली, वाणी गेली की लेखणी हाती धरली आणि त्यांनी जवळजवळ 70 ग्रंथ तयार केले. आणि बहिणाबाई चौधरी मंदिरामध्ये माझं जेव्हा ग्रंथ शब्दावर प्रवचन परमपूज्य अण्णांनीच ऐकलं, त्या रात्री मला ही अण्णांनी आज्ञा केली की तुम्ही पण यापुढे ग्रंथ लिहिण्यासाठी सुरुवात करा. आणि मी ही माऊलींची तशी प्रार्थना केली की माझ्यासारख्या पडत अनपडत मूर्ख तरी म्हणता येणार नाही, पण अशा संसारिक जीवनातून हे घडेल का? तर पुढे असं माऊलीच उभे राहिले आणि लिहायला सुरू करा अशी प्रेरणा मिळाली आणि जवळजवळ आता 3 ग्रंथ माझ्याकडून पूर्ण झाले. आणि यावर्षीच्या या प्रकाशन सोहळ्याला जेव्हा मी आशीर्वाद मागायला शांतीब्रह्म कुरेकर बाबांकडे गेलो, त्यावेळेस कुरेकर बाबांनी तर सांगितलं की तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये हे मोलाचं कार्य करत आहात. आता सध्या तरी या मागील 30 वर्षात कोणी लिहित नाही आणि तुम्ही लिहित आहात म्हणजे वारकरी संप्रदायाचं मान उंच करण्याचंच तुम्ही मोलाचं कार्य हाती धरलेलं आहे. आणि यापुढेही तुम्ही असेच तुमच्याकडून 2-4 तरी ग्रंथ लिहून व्हावेत असे त्यांनी हे आशीर्वाद दिले. पहिल्या ग्रंथाला जेव्हा चैतन्य महाराज आले प्रकाशन करण्यासाठी तेव्हा त्यांनी बरंचसं काही बोलले होते. प्रवचन करणं कीर्तनापेक्षा फार कठीण आहे, आणि त्यापेक्षा लिहिणं तर त्यापेक्षाही अवघड आहे, पण तुम्ही प्रयत्न करत आहात. आणि काल जेव्हा मी तिसऱ्या भागाचं त्यांना प्रकाशन करायला आमंत्रित करायला गेलो तर त्यांनी अभिप्राय माझ्या हाती दिला. तो तिसऱ्या भागात त्यांचा अभिप्राय आहे. श्री गुरु चंद्रशेखर महाराजांनी अभिप्राय दिला आणि त्यांचे अभिप्राय तिसऱ्या भागातही आहेत, परंतु त्यांना वेळ न मिळाल्यामुळे ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. मग गुरुवर्य ढोक महाराज रामायणाचार्य यांनी म्हटले, महाराज तुम्ही लिहितात तर तुम्ही फ्रूटवाले धर्मशाळेबद्दल लिहिलं, तुम्ही आचार्य वेदांत वाचस्पती काव्य तीर्थ जगन्नाथ महाराजांना प्रत्येक पेजेसवर आणलेलं आहे आणि अण्णासारखा महान वक्ता होणे कठीणच आहे आणि ते तुम्ही कार्य हाती धरलेलं आहे. म्हणून फ्रूटवाले धर्मशाळेत बोलावून घेऊन ढोक महाराजांनी 10-15 हजार समाजाच्या पुढे या ग्रंथाचं प्रकाशन केलं. आणि पुढे आम्ही इकडे अलीकडे येऊन प्रकाशजी बोधले असतील, खासदार साहेब असतील, पुन्हा आणखीन आम्ही परत गुरुपूजन जसं सोहळा असतो तसं ग्रंथपूजन सोहळा केला आणि याही ठिकाणी पुन्हा या महान अधिकारी पुरुषांच्या समवेत याही ग्रंथाचं प्रकाशन पद्मावती मंगल कार्यालयात आम्ही केलं.
आता आपल्या प्रवचन मालेच्या 3 ग्रंथाचे आपण जे प्रकाशन सोहळा केला, आता यापुढं काय राहील आता आपल्या?
मला वाटते आता मी उरले उरले ते हरी तुम्हा समर्पण. आता संसाराची इच्छा म्हणजे मनातच राहिलेली नाही. आता यापुढे ज्ञानराज मौलींनी जसं मला आरोग्य आणि आयुष्य देतील, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी ज्ञानेश्वरीपासनं दूर जाणार नाही. कारण आचार्य वेदांत वाचस्पती काव्यतीर्थ जगन्नाथ महाराजांनी म्हणावं, ज्ञानेश्वरीने जगा, ज्ञानेश्वरीसाठी जगा. आता ज्ञानेश्वरीसाठी जगतोय की नाही मला माहिती नाही, पण निश्चित ज्ञानेश्वरीने जगतोय म्हणून माझ्या हातून आणखीन 2-3 तरी प्रवचन मालिका निश्चित माऊली करून घेतील अशी मला आशा आहे.
महाराज, आपण कीर्तनाच्या माध्यमातून अनेक समाज जागृतीचे संदेश देतात. आता तर प्रवचन मालेची ग्रंथ मालिका आपण आणलेली आहे, भाग 3 आपण प्रकाशित केलेले आहेत. आजच्या नवीन पिढीला आपला काय संदेश असेल?
नवीन पिढीला नेहमीसाठी मी असं म्हणेन की अगोदर ग्रंथ उघडा आणि नंतर तोंड उघडा. ग्रंथ म्हणजे वाचायचं असेल तर वाचलंच पाहिजेत. जे वाचतात तेच वाचतात, जे वाचत नाहीत, ग्रंथ वाचत नाहीत ते वाचत नाहीत, अशी जी उक्ती आहे त्याप्रमाणे नवीन पिढीला मी असं सांगेन की ज्ञानेश्वरी आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानराज मौलींनी वयाच्या 16व्या वर्षी लिहिली, पण याचा खरा उपयोग बाहेरचे राष्ट्र घेत आहेत आणि आपण अतिपरिचयात अवज्ञा करत आहोत. कारण ज्ञानराज मौलींनी जे लिहिलं ज्ञानेश्वरीमध्ये त्यात मी माझ्या अभ्यासाने 55 शोध ज्ञानेश्वरीचे मी माझ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या भागामध्ये निश्चित लिहिलेले आहेत. इंटरनेटचा शोध असेल, STचा शोध असेल, चित्रपटाचा शोध असेल, लाईटचा शोध असेल, हे सर्व शोध ज्ञानेश्वरीतच आहेत. आणि ज्ञानराज माऊलींचं एवढं वाङ्मय मोठं आहे की 18 ग्रंथ त्यांचे स्वतःचे आहेत, परंतु समाजाच्या साठी 4-5च ग्रंथ माहिती आहेत. म्हणून मी यावर्षी आवर्जून आळंदी क्षेत्रामध्ये अमृत अनुभव, त्यांची चांगदेव पासष्टी आणि ज्ञानराज माऊलींचा गाथा या तिन्ही ग्रंथाचं पारायण आळंदीच्या ठिकाणी या 2 वर्षात केलं. आणि त्यातून समाजाला मी त्यांच्याच ग्रंथाचा अभ्यास करून समाजाला प्रबोधन केलं.